गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात्
मध्ये गेल्यानंतर तिथल्या अंगणवाडी ताईंनी सुद्धा आपल्याला भरपूर काही गोष्टी शिकवल्या, गाणी शिकवली, गोष्टी शिकवल्या. त्याच्यानंतर शाळेत आल्यानंतर ह्या गुरुजनांनी आपल्याला काय अक्षरांची ओळख करून दिली, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, बरोबर का नाही? हां, तसं जीवनामध्ये पावला पावलावर ह्या निसर्गामध्ये सुद्धा आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. आणि मग ज्यांच्या ज्यांच्याकडून आपण ज्या ज्या काही गोष्टी शिकलो त्यांच्याप्रती कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आजचा हा गुरुपौर्णिमेचा दिवस असतो, है ना? आणि मग आपण जो श्लोक म्हणतो गुरुर् ब्रह्मा, गुरु हाच ब्रह्मा आहे, है ना? आपल्या बघा संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महादेव हे तीन देव ह्या सृष्टीचं काय करतात? परिचालन करतात. मग ब्रह्मदेव असतील ते ते सृजनात्मक काम करतात, नवीन निर्मितीचं काम करतात. भगवान विष्णू निर्माण केलेल्या सृष्टीचं काय करतात? बॅलन्स ठेवतात, यथास्थिती पालन पोषण करतात ते. आणि भगवान शिव परमात्मा जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा त्याचा काय करतात? संहार करतात, म्हणजे ती आवरून घेतात. तसं गुरूंच्या बाबतीमध्ये त्यांना ह्या तिन्ही देवांची उपमा दिलेली आहे. का तर गुरु सुद्धा, आपले शिक्षक सुद्धा आपल्या ठिकाणी ब्रह्मदेवासारखं कार्य करतात. काय कार्य करतात की आपल्याला नवनवीन गोष्टी शिकवतात, है ना? जसं ब्रह्मदेव नवनवीन सृष्टी निर्माण करतो, तसं आपले गुरु, आपले शिक्षक आपल्याला रोज काही ना काही नवीन नवीन माहिती शिकवतात का नाही? हां, म्हणून त्यांना ब्रह्मदेवाची उपमा दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रोज शाळेत आल्यानंतर शिक्षक आपल्याला विचारतात, काल काय शिकवलं रे? विचारतात का नाही? विचारतात ना? आपण काल काय शिकलो बुवा, त्याची रिव्हिजन घेतात ना, उजळणी घेतात ना. म्हणजे काल शिकवलेलं टिकून राहावं, आहे ना, म्हणून ते प्रयत्नशील असतात. मागचं शिकवलेलं टिकून राहावं. जसं भगवान विष्णू परमात्मा निर्माण केलेली सृष्टी यथावत कशी सुस्थितीत राहील ते बघतात, तसंच तीच भूमिका शिक्षक गुरु करत असतात. म्हणून गुरुर् विष्णू आणि गुरुर्देव महेश्वरा. मग अशीच सरांनी सांगितलं की आपल्या आईवडिलांचा मान ठेवा, गुरुजनांचा मान ठेवा. तुम्ही प्रतिज्ञेत म्हणता ना, हां, मी माझ्या गुरुजनांचा, वडीलधाऱ्यांचा मान ठेवेन, है ना, सगळ्यांची सौजन्याने वागेन.
बरोबर का नाही? आणि जर काही चुकत असेल तर शिक्षक आपल्याला शिक्षाही करतात. का? तर ते गुण तुमच्या तिथून नाहीसे व्हावेत, आहे की नाही? तुमच्यामध्ये जर काही वाईट वृत्ती असतील तर ती नाहीशी करण्याचं काम सुद्धा शिक्षक म्हणजे आपले गुरु करत असतात. म्हणून गुरुर्देवो महेश्वरा, म्हणून गुरूंना तिन्ही देवांची उपमा दिलेली आहे. एवढंच नाही, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे गुरु हे साक्षात परब्रह्म तत्व आहेत, त्याची ओळख ते करून देतात. म्हणून आपण गुरूंना वंदन केलं पाहिजे. म्हणजे वंदन करायचं म्हणजे फक्त पाया पडायचं का आजच्या दिवस? नाही, रोजच्या रोज ते जे काही शिकवतील ते लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे आणि घरी जाऊन त्याची उजळणी केली पाहिजे. का? तर तुमच्या पुढच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने शिक्षक आपल्या जडणघडणीचं महत्त्वाचं काम करतात. म्हणून करता पुन्हा एकदा ह्या गुरुजनांच्या चरणी आपण सगळ्यांनी नतमस्तक होऊया.
आणि जे जे रोज त्या शिक्षकांप्रमाणे जे शिक्षक सांगतात त्या पद्धतीने जर तुम्ही वागले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतो. आपल्या जीवनामध्ये जीवनाला नेहमीच आकार हा येत असतो. ही गोष्ट मात्र प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवायची आहे.